हॅलो मित्रांनो, कसे आहात? हसा आणि हसतच राहा. हे आहे जयपूरचं सिनेमा थिएटर. हे बघा, खूप वर्षापासून हे चालत आलेलं हे थिएटर जे आहे, आजही त्याची तीच खासियत आहे. राजमंदिर म्हणून ह्या थिएटरचं नाव आहे. आणि इथे आम्ही मालिक पिक्चर बघायला आलेलो होतो. हे बघा, मी तिथे व्हिडिओ काढला होता. आणि ही केली आपण मध्ये एंट्री. तर बघा, किती सुंदर असं नक्षीदार काम केलेलं आहे. आणि हे नक्षीदार काम बघण्यासाठी खास इथे अर्धा तासमध्ये सोडलं जातं. आणि हे बघण्यासाठी खूप लोक आतुरतेने इथे येतात. आणि म्हणजे जोही पर्यटक किंवा कोणीही तिथे गेलेलं असले तर हे बघितल्याशिवाय कोणीही परत जात नाही. ह्या थिएटरचे एक वैशिष्ट्य आहे. आपण असं थिएटर कुठं बघितलेलं पण नसेल. तर हे बघा, हे मधून असं कोरीव काम केलेलं आहे आणि सुंदर अशी डिझाईन केलेली आहे त्याची. खूप छान वाटतं इथे गेल्यानंतर, मन असं प्रसन्न होतं. आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकतात की हे जी नक्षीकाम जे केलेलं आहे किती छानपैकी दिसत आहे बघा. आणि हे नंतर लाईट लावल्यानंतर ही जी वरची बॅक साईड आहे तर ही बघा किती सुंदर दिसते. हे दुसऱ्या मजल्यावरचं छायाचित्र आहे. हे सर्व बघू शकता तुम्ही. सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. त्या थिएटरच्या मध्ये गेल्यानंतर मन खूप प्रसन्न होतं. आणि बोलताना की जयपूरमध्ये गेल्यानंतर बघायचं तर हे थिएटर नक्कीच बघा, कारण खूप असं काहीतरी त्याच्यामधनं शिकण्यासारखं आहे किंवा बघण्यासारखं आहे. आणि ह्या थिएटरची खूप म्हणजे आपल्या आशिया खंडामध्ये एक नंबरचं थिएटर आहे हे. खास लोक ते हे बघण्यासाठीच जातात, इथली ही डिझाईन वगैरे ही सर्व काही. आणि हे बघा, ही लाईट लागल्यानंतर ही डिझाईन अशी दिसते इथे. किती छान वाटतं इथे बघा, बघू शकता तुम्ही. तुम्हीही आनंद घ्या, मी तर घेतलाच आहे. हे बघा. आणि ह्याच थिएटरच्या जो बाहेरचा जो सीन आहे किंवा जी बनवलेली थिएटर आहे त्याची मूर्ती पण इथे त्यांनी बनवून ठेवलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. राजमंदिर म्हणून हे त्याचं पहिले म्हणजे नवीन सुरुवातीला हे असं दिसत होतं. आणि ज्यावेळेस चित्रपट इथे लागला जातो त्यावेळेस त्याचे पोस्टर लावलेले जातात. जसं की मी तुम्हाला बाहेरून दाखवलं, आम्ही मालिक पिक्चर बघायला गेलो होतो, त्याचे पोस्टर होते. तर हे असं सुंदर बनवून आणि काचेत ठेवलेलं आणि तिथे मिळालेले हे अवॉर्ड त्या सिनेमागृहाला.
बघू शकता तुम्ही, जे जे पिक्चर इथे रिलीज झालेले आणि चांगले चाललेले, तर हे अशी इथे अवॉर्ड भेटलेले आहेत. आणि हे मध्ये ठेवलेला हा जो शोपीस आहे, तर याच्यावरती बघा अटल बिहारी वाजपेयी यांची ही सही आहे, हे बघू शकता तुम्ही. यश चोपडा, सुभाष घई, अमिताभ बच्चन असे सगळ्यांचे इथे नावं पण काढलेले आहेत त्यांनी. आणि खूप असं सुंदर वाटतं इथे गेल्यानंतर, वातावरण छानपैकी मन प्रसन्न होतं. आणि याच्याच नंतर आपण ज्यावेळेस मध्ये जातो खास पिक्चर बघण्यासाठी आपल्या खुर्चीवर बसल्यावरती, तर त्या थिएटरमध्ये हे बघा असे डिझाईन काढलेले आहे पूर्ण वरती. खूप छान वाटते मध्ये गेल्यानंतर पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे पडदा हा एकच आहे, बघा किती मोठा पडदा आहे, यावरच पिक्चर बघितला जातो.